निवडणुका जवळ आल्यात आणि सर्वपक्षीय तयारीलाही वेग आलाय निवडणुकांच्या तयारीला. याच तयारीचा एक भाग म्हणून congress नं नागपुरात आपल्या पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला विदर्भातले सारे पदाधिकारी तर उपस्थित होतेच, पण इथं काही निरीक्षकही आले होते परराज्यातले. या निरीक्षकांमध्ये मध्य प्रदेशच्या congress च्या माजी आमदार हिना कावरे यासुद्धा होत्या. या हिना कावरे मध्य प्रदेश विधानसभेच्या माजी उपाध्यक्षसुद्धा राहिलेत. अशा अनुभवी निरीक्षकांनी विदर्भातल्या congress कार्यकर्त्यांना जो कानमंत्र दिलाय ना, तो समजून घेण्यासारखा आहे, म्हणून हा सगळा व्हिडिओचा प्रपंच आहे. हिना कावरेंनी स्पष्टच सांगितले त्या मेळाव्यात, महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे, त्या योजनेला हलक्यात घेऊ नका, कारण ही योजना मूळची मध्य प्रदेशातली. तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी ही योजना मध्य प्रदेशात राबवली आणि एम पीमध्ये या योजनेमुळे शिवराज सिंग चौहान यांची लोकप्रियता प्रचंड वाढली होती, विशेषतः महिलांमध्ये. रक्षाबंधनाच्या मध्ये शिवराज सिंग चौहान यांचे दोन्ही हात भरून गेल्यानंतरही महिला वर्ग त्यांना राखी बांधायला धडपडताना दिसत होता. या योजनेच्या लोकप्रियतेनं मध्य प्रदेशात congress ची कबर खोदली. पण लाडली बहना योजना सुरू होताच स्थानिक काँग्रेसी नेत्यांनी मध्य प्रदेशमधल्या त्या योजनेची खिल्ली उडवली होती. मीम्स बनवले होते, शॉर्ट्स बनवले होते, रील्स बनवले, सोशल मीडियात लाडली बहना हास्यास्पद ठरवण्याचा प्रयत्न झाला, पण हे सारं कॅम्पेन congress च्याच अंगलट आलं. महाराष्ट्रातही congress चे सुनील केदार यांच्यासारखे नेते, विजय वडेट्टीवारांसारख्या विरोधी पक्षनेता, महाआघाडीचं सरकार आलं तर ही जी काही लाडकी बहीण योजना आहे ती योजना बंद करू असं म्हणताना दिसतोय. सोशल मीडियावरही लाडकी बहीण योजनेविरुद्ध अपप्रचार करून झालाय या सगळ्या विरोधकांचा. अनेक ठिकाणी बूथ उभारून चुकीचे फॉर्म्स भरून या योजनेला बदनाम करण्याचे प्रयत्न करून झाले. पण सामान्य महिला वर्गात या योजनेबद्दल प्रचंड आकर्षण आहे. हे पैसे थेट त्यांच्या स्वतःच्या खात्यात येत आहेत आणि त्यामुळं ही फक्त त्यांचीच गंगाजळी जमा होते. घरातला कर्ता पुरुष जो असतो त्याचं बँक खातं वेगळं असतं, त्यातूनच घराचे जे काही सारे व्यवहार असतात दैनंदिन ते होत असतात. पण महिलेच्या खात्यात सहसा बचतच केली जाते. या बचतीमध्ये भर टाकणारे पंधराशे रुपये जे माननीय मुख्यमंत्री आपल्याला थेट देत आहेत, ही कल्पना, सरकार आपल्याला बहीण म्हणून वागवतंय ही भावना इतर कशापेक्षाही मोठी आहे. मध्य प्रदेशात लाडली बहिणाला केलेला विरोध congress ला नडलाय, तर हे माहीत असलेल्या हिना कावरेंनी महाराष्ट्रातल्या काँग्रेसींना सल्ला दिलाय, काँग्रेसवालो लाडली बहना से डरो.
आता ही त्यांची सूचना किती अंमलात आणली जाते माहीत नाही. या योजनेला हलक्यात घेऊ नका आणि त्याला उघड विरोध तर अजिबातच करू नका असं सांगत त्यांनी, हिना कावरे यांनी मध्य प्रदेशातला पराभव समजावून सांगितला. पण नेमकं याच्या उलट मुंबईत मात्र मुसलमानांच्या मतांच्या जोरावर निवडून आलेली मुसलमानांची लाडकी बहीण, जी दक्षिण मध्य मुंबईतून खासदार बनलेली आहे, त्या खासदार बहिणीवर तिच्या मुसलमान भावांना इतकं प्रेम दाटून आलंय, इतकं उचंबळून आलंय की तिनं भारतीय जनता पक्षाच्या ज्या उमेदवाराला हरवलंय त्या उमेदवाराला हरवणं हेच जणू मुसलमानांसाठी जन्नत मिळाल्यासारखं होतं, बहात्तर हुरे मिळाल्यासारखं होतं. होय, मी सरकारी वकील ujjwal nikam यांच्याबद्दलच बोलतोय. varsha gaikwad आणि ujjwal nikam यांच्यात जी लढत झाली होती त्यात मतदानाचे निकष काय होते मुसलमानांसाठी, तर ज्या ujjwal nikam नावाच्या वकिलानं यांच्या अजमल कसाब नावाच्या देवदूताला फासावर लटकवण्यासाठी सरकारची बाजू मांडली, त्या उज्ज्वल निकमांबद्दल या लसणीच्यांच्या मनात प्रचंड राग, असूया, द्वेष ठासून भरलेला आहे. नेमका हाच माणूस यांना निवडणुकीच्या रिंगणात समोर सापडला. मग काय, अकार्यक्षम आमदार, अडीच वर्ष मंत्रिपद भोगूनही आपल्या मतदारसंघासाठी काहीच भरीव काम न केलेल्या varsha gaikwad पुन्हा निवडून द्यायचं, तेही लोकसभेला. पण इथं वर्षाताई, माफ करा, वर्षा आपा म्हणा म्हणावं लागेल त्यांना. या वर्षा आपांचं काम न बघता या मुसलमान भाईजान लोकांनी काय पाहिलं तर अजमल कसाब पाहिला. बघा तुम्हीच.
मैं एक बात पूछता हूं आपको कि मान लो वर्षा ताई एमपी बनने के बाद पांच साल कोई काम नहीं करती, तब भी आप उनके खिलाफ बात नहीं कर सकते। क्यों? कि जिसको हराया वो पांच साल खिलाफ ही काम करता आपके। और जब तक वो जब तक वो इस धरती पर है, जब से है, जब से वकील है, जब से पब्लिक प्रोसिक्यूटर है, उसने आपकी कौम को टारगेट कर करके आपको परेशान किया है। तो उसको हराना ये सबसे बड़ा काम था उनका। अब पांच साल कोई काम न करे तब भी आप इनको नहीं कुछ बोल सकते, क्योंकि इतना बड़ा काम किया कि ऐसे आदमी को हराया जो आपके लिए नासूर बन जाता। मैं मुझे बड़ी खुशी हुई। अब देखिए, हमने इस्लाम
मित्रो, कसाब हा पाकिस्तानी दहशतवादी, पण कुर्ला अणुशक्तीनगर, तुर्भे, वांद्रे, धारावीतल्या मुसलमानांना काम करणारा सुविद्य कर्तबगार खासदार नको होता, काम करणारा लोकप्रतिनिधी नको होता, तर पुढील पाच वर्षही काम नाही केलं तरी चालणारा खासदार चालणार आहे, कारण त्यांच्या लाडक्या वर्षा आपानं कसाबच्या मारेकऱ्याला हरवलंय. कसाबला ज्याने फासावर लटकवलंय त्या उज्ज्वल निकमांना हरवलंय. हा आहे भारतीय लोकशाही आणि संसदीय प्रणालीचा आदर, इथल्या लोकांमध्ये असलेला आदर. भारतात काही मतं पैशांच्या जोरावर फिरवली जातात, विकत घेतली जातात, काही मतं भावनेच्या भरात फिरवली जातात, तर काही मतं जी अशा जिहादी मनोवृत्तीच्या मुसलमानांची असतात ती फक्त आणि फक्त पाकिस्तान प्रायोजित दहशतवाद्यांच्या स्मृतींना अर्पित असतात.
जिहादसाठी अर्पित असतात, यांच्या गजवाए हिंदसाठी अर्पित असतात. अफजल गुरु, अजमल कसाब, बुरहान वानी यांच्यासाठी गळे काढणाऱ्यांची मतं हिंदू असून हिरवे झालेल्या बाटलेल्या नालायकांसाठी असतात मातोश्रीवरच्या. हिंदुस्थानात या असल्या हिरवाईची मुजोरी वाढण्याचं कारण महाराष्ट्रासह अनेक राज्यातल्या कित्येक शहरांची बदललेली डेमोग्राफी आहे. हिंदू घटत चाललाय आणि मुसलमान वाढतोय. हल्लीच एक क्लिप पाहण्यात आली. टोल नाक्यावर टोल भरण्यासाठी अडवलेला जाळीदार टोपीवाल्यांनी भरलेला एक ट्रक, बाचाबाची करणारा एक मुल्ला आणि मग थोड्याच वेळात टोल नाक्यावर जमा झालेला टोपीवाल्यांचा मॉब. या जमावानं टोल नाक्यावरचा आडवा बांबू तिडवा करत टोल कर्मचाऱ्याला ढकलून देत आपला ट्रक बाहेर काढणं हे झालं एका छोट्याशा झुंडशाहीचं प्रदर्शन. असे अनेक किस्से जिथं जिथं हे बहुसंख्य आहेत तिथे तिथे घडत असतात. लोकसभेला झालेलं मतदानही असंच झुंडीनं केलं गेलं होतं. आता विधानसभेला या हिरव्या झुंडीला रोखून भगवी लाट बाहेर काढणं गरजेचं आहे. नाहीतर तुमच्या आमच्या बोडक्यावर पुन्हा एखादी varsha आपा बसवली जाईल, जी पाच वर्ष काम न करताही निवडून येईल पुन्हा. तेव्हा सारासार विचार करूनच मतदान करायचं आहे. लाडकी बहीण हवी की प्यारी varsha आपा, हा विचार तुमचा तुम्ही करायचा आहे. तुर्तास मी इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.